नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याला करायचं आहे स्प्राऊट्स चाट. अगदी नुसते स्प्राऊट्स खायला दिले की मुलं नको म्हणतात आणि ते खूप हेल्दी आणि पौष्टिक असतात, तर ते आपण खाल्लेच पाहिजे. तर त्यांना थोडंसं असं छान चटपटीत केलं की ते झटपट संपतात. तर मी त्यासाठी <clears throat> मटकीला मोड आणून घेतलेले आहे आणि मुगालाही मोड आणून घेतलेले आहेत. तर आपण एक आज मिक्स चाट करणार आहोत. तर नुसतं मुगाचं नाही तर नुसतं मटकीचा पण नाही, तर आज आपण मटकी आणि मूग असा मिक्स चाट करणार आहोत. आणि मग त्यासाठी घेतलेला आहे मी कांदा आहे, टमाटा आहे, एक कांद्याची पात घेतलेली आहे, निंबू लागणार आहे आपल्याला, गाजर घेतलं आहे, बीटरूट घेतलं आहे आणि काकडी घेतली. आता आपल्याला याचं छान बारीक कटिंग करून घ्यायचं आहे. या चाटला आपण अगदी म्हणजे सलाड पण म्हणू शकतो आणि कोशिंबीर म्हणू शकतो. या पद्धतीने आपण आज बनवणार आहोत. तर सर्वात पहिले मी आता हे छान कट करून घेते. आता सर्व काकडी, गाजर, बीटरूट, कांदा, टमाटा, कोथिंबीर, थोडीशी कांदापात, निंबू हे सर्व आता कट करून झालेलं आहे. तर आता आपण चाट बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला एका मोठ्या भांड्यात मूग टाकून घ्यायचे आहे. मोड आणलेले मूग, मोड आणलेली मटकी सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण यात टाकणार आहोत कांदा बारीक चिरून घेतलेला, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, यात टाकायची आहे आपल्याला काकडी, यात टाकूयात आपण आता बीटरूट, आता टाकायचं आहे केशरी गाजर, आता टाकूयात आपण त्यात थोडीशी कापून घेतलेली कांदापात, आणि आता टाकायचं आहे अगदी पाव चमचा म्हणजे चवीप्रमाणे असं थोडंसं मीठ, हे साधं मीठ आहे. आणि आपले जे स्प्राऊट चाट आहे चटपटापणा हवा म्हणून त्यात टाकायचं आहे थोडंसं काळं मीठ, याला संसळखार पण म्हटला जातो, तोही थोडं टाकायचा आहे. आता आपण यात टाकणार आहोत भाजलेलं जिरं आहे, याला दरदरीत कुटून घेतलं आहे, ते आपण टाकूया यात. अगदी साधी सरळ सोपी अशी डिश आहे ही आणि पौष्टिक आणि हेल्दी. आता आपण यात निंबू पिळून घ्यायचा आहे. तर यात आपण टाकूया अगदी असं चिमूटभर असं लाल तिखट, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालणार आहे. आणि जर मी लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची कट करून पण टाकू शकता, पण मला आज अगदी सिंपल सलाड बनवायचा आहे. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
दिसायला किती सुंदर दिसते आहे. वा, मस्त निंबूचं वासही खूप छान येत आहे. मस्त मिक्स करून झालं आहे. आता आपण यात टाकूया थोडीशी कोथिंबीर. दिसायलाही छान दिसते आणि खायलाही छान लागते. मस्तच झाले की नाही आपली साधी सरळ सोपी आणि पौष्टिक अशी डिश तयार. आता आता आपण आपले चाट मस्तपैकी सर्व करून द्यायचं आहे. स्प्राउट्स चाट आहे हा, अतिशय सुंदर झालेला आहे, खूपच छान. आपल्या स्प्राउट चाटची डिश तयार झालेली आहे. अतिशय सुंदर, टेस्टी आणि खूपच छान अशी तुम्ही पाहू शकतात. आजच्या स्प्राउट चाटची डी रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.